एक चिंताजनक बातमी. काय ओमायक्रॉनने घेतले डेल्टाची जागा? ही राज्यासाठी धोक्याची घंटा आहे का? सविस्तर प्रकरण जाणून घेऊयात आजच्या letsupp विषय सोपाच्या माध्यमातून. एकीकडे राज्यातील बहुतांश कोरोनाबाधित डेल्टा व्हेरिएंटचे असल्याचा दावा राज्य शासन करतंय, मात्र दुसरीकडे नागपुरातील नीरीच्या आकडेवारीमुळे राज्य सरकारच्या या दाव्याला मोठा धक्का बसलाय. नीरीने केलेल्या जीनोम सिक्वेन्सिंगचा दुसरा अहवाल नुकताच समोर आलाय आणि त्यातील सर्व कोरोनाबाधितांना ओमायक्रॉनचाच संसर्ग झाल्याची बाब आता समोर आली आहे. नीरीने मागच्याच आठवड्यामध्ये या सिक्वेन्सिंगला सुरुवात केली होती. 7 ते 10 जानेवारी या कालावधीमध्ये ज्या लोकांना कोरोनाची बाधा झाली आहे त्या लोकांचं सिक्वेन्सिंग करण्यात आलं. गुळणीवर आधारित WGS या प्रणालीचा यावेळी उपयोग करण्यात आला. धक्कादायक बाब म्हणजे यातील सर्वच्या सर्व 73 नमुने ओमायक्रॉन बाधित निघाले. तत्पूर्वी 9 जानेवारी रोजी देखील नीरीने 73 नमुन्यांचं हे सिक्वेन्सिंग केलं होतं. त्यातील 51 नमुने ओमायक्रॉन बाधित असल्याचे आढळले आहेत. आपण जर या दोन्ही सिक्वेन्सिंगचा जर विचार केला तर एकूण नमुन्यांपैकी 98.41% नमुने ओमायक्रॉन बाधित असल्याचं आता स्पष्ट झालंय. एकूणच ही बाब प्रशासन आणि वैद्यकीय यंत्रणांची झोप उडवणारी आहे. आपण जर या सगळ्या गोष्टींचा विचार केला तर सर्वसामान्य नागरिकांनी आता कुठल्याही गोष्टीला हलक्यात घेण्याची वेळ राहिलेली नाहीये. आपण अत्यंतिक काळजी घेणं गरजेचं आहे.